सकाळचा नाश्ता कसा दमदार आणि हेल्दीसुद्धा पाहिजेत, तर आज मी बनवलेले आहेत मिश्र डाळींचे हे भरपूर प्रोटीनयुक्त Appe. रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा, पाहिल्यानंतर करून पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की हे Appe किती हेल्दी आहेत आणि किती टेस्टी आहेत. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and lifestyle मध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. चला तर मग अशाच दमदार आणि भरपूर प्रोटीनयुक्त असणाऱ्या नाश्त्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला लागणार आहे एक वाटी मोठा तांदूळ. शक्यतो हे Appe बनवण्यासाठी आपल्याला मोठे तांदूळच वापरायचे आहेत. ते एक वाटी घेतलेले आहेत. कोणत्याही एका वाटीनं ही सगळी मापं घ्यायची आहेत आपल्याला. त्यानंतर अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी घालूयात हरभरा डाळ. तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही कडधान्य तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, कोणत्याही डाळी वापरू शकता. त्यानंतर पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. आता याच्यामध्ये जाणार आहे अर्धी वाटी उडीद डाळ आणि त्यानंतर अर्धा ते पाऊण चमचा मेथीदाणे याच्यामध्ये घातलेले आहेत. मेथीदाणे घालायला अजिबात विसरायचं नाही, कारण याच्यामुळेच पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. आता हे डाळ तांदूळ स्वच्छ असं दोन ते तीन वेळेला पाण्याने धुवून घ्यायचं, कारण बऱ्याचदा बघा डाळींना कीड लागू नये म्हणून याच्यावरती पावडर लावलेली असते, तर ती पूर्ण पावडर आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यासाठी दोन ते तीन वेळेला स्वच्छ डाळ तांदूळ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर दोन ते तीन इंच वर पाणी आलं पाहिजे इतपत पाणी याच्यामध्ये घालायचं आणि चार ते पाच तासासाठी हे डाळ तांदूळ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं. आता इतर डाळींच्या तुलनेत बघा हरभरा डाळीला भिजायलाच जास्त वेळ लागतो, त्यामुळं हे चार ते पाच तासासाठी भिजत घालायचं आहे. म्हणजे चार ते पाच तास ह्या डाळींना भिजण्यासाठी पुरेसे होतात. तर इथं पहा हरभरा डाळ हातावर घेतली की तिचा पटकन असा तुकडा होतो, तांदूळसुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे. आता मिक्सरचं इथं मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. आता डाळी ह्या नितळून घ्यायच्या आणि जेवढं लागेल म्हणजे गरज लागेल तेवढं पाणी घालायचं. अगदी पाव कप इतकं पाणी पुरेसं होतं. सुरुवातीलाच पाणी घालून हे पीठ जास्त पातळ करायचं नाही, अंदाज घेत थोडंसं पाणी घालायचं. जसं की आपण इडलीचं बॅटर बनवतो त्या पद्धतीमध्येच हे सुद्धा आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर असं मी हे वाटून घेतलेलं आहे. आणि इथं बघा जास्त असं गंधासारखं पण बारीक वाटायचं नाही किंवा जास्त जाडसर पण ठेवायचं नाही, थोडंसं रवाळ असं हे मिश्रण ठेवायचं आहे. बोटावर घेतलं की तुम्हाला जाणवेल की थोडीशी कणी आपल्या हाताला लागते, असं पीठ हे तयार करून घ्यायचं आहे. आणि पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथं पाहाल तर असं बनवून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही.
असं सगळं पीठ मी तयार करून घेतल्यानंतर पूर्ण एकजीव करून घ्यायचं. पीठ व्यवस्थित एकजीव केल्यानंतर दहा ते बारा तासासाठी हे पीठ फर्मेंट होण्यासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. आता हे मी पीठ रात्रभर ठेवलं होतं. दहा ते बारा तासानंतर पहा काय छान असं फर्मेंट झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये पीठ फुलायला काही प्रॉब्लेम येत नाही, पण जर थंडी आणि पावसाळा असेल तर मात्र थोडासा प्रॉब्लेम येतो. तर अशा वेळेला भांड्याच्या म्हणजे हे पूर्ण भांडं एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये किंवा चादरीमध्ये गुंडाळून ठेवायचं. छान असं पीठ हे फुलून येतं. त्यानंतर पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आणि तीन ते चार दिवस हे पीठ आरामात फ्रीजमध्ये राहतं. व्यवस्थित असं एकजीव केल्यानंतर जितकं पाहिजे तितकं एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. जितके तुम्ही Appe करणार आहात तर तितकं पीठ एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. इडलीचं जसं बॅटर बनवतो तसं बॅटर इथं मी बनवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर घालूयात. गरजेनुसार याच्यामध्ये घालूयात मीठ. आता ह्या पिठामध्ये आपण मीठ, कांदा आणि टोमॅटो घातलं की थोडंसं पीठ पहिल्यापेक्षा थोडंसं सैलसर होतं, त्यामुळे सुरुवातीला पाणी जास्त घालायचं नाही. आणि विशेष म्हणजे आपण याच्यामध्ये सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही, तरीसुद्धा हे Appe जाळीदार असे होतात. तर पीठ एकदा बघून घ्यायचं की चमच्याने पडतंय का नीट. गरज लागली तर अगदी थोडंसं तुम्ही पाणी याच्यामध्ये घालू शकता. आता बघा थोडंसं मला हे पीठ घट्ट वाटत होतं म्हणून अगदी मला वाटतं एक तीन ते चार चमचे याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पळीनी सहज असं पडलं गेलं पाहिजे असं पीठ तयार करून घ्यायचं. आता एक साईडला गॅसवरती मी Appe पात्रसुद्धा गरम व्हायला ठेवलं होतं. छान असं कडकडीत हे Appe पात्र गरम झालं की याच्यामध्ये प्रत्येक खणामध्ये तेल सोडायचं आहे. लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे Appe तयार करून घ्यायचे आहेत. Appe पात्राला पूर्ण तेलाने ग्रीस केल्यानंतरच याच्यामध्ये हे मिश्रण सोडायचं आहे. जास्त गॅसची फ्लेम तुम्ही जर हाय केली तर काय होतं की खालून Appe जळतात, मध्ये आणि वरून असे कच्चे राहतात. त्यामुळं लो टू मीडियम गॅसवरतीच हे Appe तयार करून घ्यायचे. अगदी गॅस लोसुद्धा ठेवला तर मग काय होतं की साईडपर्यंत गॅस पोचत नाही, तर त्यामुळं थोडं मध्ये मध्ये या Appe पात्राला थोडंसं फिरवत राहायचं, म्हणजे सगळीकडून याला गॅसची फ्लेम जी आहे ती व्यवस्थित अशी लागली जाते. अशी पौष्टिक रेसिपी करायची म्हटलं की आपली पूर्वतयारी एक दिवसाची तरी याला लागते, तरच जाऊन अशा ह्या पौष्टिक रेसिपीज तयार होतात. तर आता बघा सहा ते सात मिनिटं याला छान अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर बघा Appe किती टम्म असे फुगलेले आहेत. आता याची साईड चेंज करून घ्यायची. खालून पहा ब्राऊन कलर आलेला आहे.
बऱ्याचदा बघा मुलं कडधान्य खायचा कंटाळा करतात, तर अशा पद्धतीनं आपण त्यांना जर खाऊ घातलं तर त्यांना कळणारसुद्धा नाही की याच्यामध्ये डाळींचा वापर आपण केलेला आहे. एक हेल्दी रेसिपी आपण त्यांच्यासाठी बनवू शकतो, त्यांना खाऊ घालू शकतो. आता साईड चेंज करून घ्यायची आणि साईडनं थोडं थोडंसं तेल तूप सोडून द्यायचं, म्हणजे खालच्या बाजूने सुद्धा छान असे ते शेकवले जातात. लो टू मीडियम गॅसवरती शेकवायचे, गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर मग खालून जळण्याची शक्यता असते. कारण आतून आणि बाहेरून सुद्धा तितकेच ते छान असे शेकवले गेले पाहिजे, शिजले गेले पाहिजेत. आतून जर कच्चे राहिले तर मात्र हे Appe अजिबात चांगले लागत नाहीत, त्यामुळे थोडंसं वेळ देऊन ही रेसिपी तयार करायची आहे. आता खालची बाजू बघा थोडीशी शेकवायला अजून बाकी आहे, तर मी अजून एक ते दोन मिनिटं याला असंच ठेवून देणार आहे. दोन्ही साईड व्यवस्थित अशा शेकवल्यानंतर खाण्यासाठी तयार आहेत आपले मिश्र डाळींचे भरपूर प्रोटीनयुक्त आणि हेल्दी असे हे Appe. कलर पहा काय सुंदर आला आणि किती टम्म असे फुगलेत. मी दाखवलेलं प्रमाण तुम्ही वापरून जर हे मिश्र डाळींचे Appe बनवलेत तर तुमचे अप्पेसुद्धा असेच टम्म फुगणार आहेत आणि तितकेच जाळीदारसुद्धा होणार आहेत. तर इथं आपण पाहूयात की हे Appe कसे झालेले आहेत. तर इथं पहा किती छान असे हे झालेले आहेत, जाळीदार झाले आहेत, शिवाय मऊ लुसलुशीतसुद्धा झालेले आहेत. आता याच्यासोबत मी ही जी नारळाची चटणी बनवलेली आहे तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही जरूर चेक करा. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर Cook with deepa and lifestyleला जरूर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह.